मराठवाड्यात दुष्काळाचं सावट, 8,500 गावे दुष्काळाच्या छायेत. 8,496 गावांची आणेवारी 50 पैशांच्या आत. रब्बीसह खरीपातील पिकांच्या उत्पादनावर संकट. यंदा पाऊस कमी झाल्याने मराठवाड्यातील तब्बल 8,496 गावांवर दुष्काळाचं गडद सावट आहे. प्रशासनाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार 8,501 गावांपैकी 8,496 गावांची पैसेवारी 50 पैशांच्या आत आहे. म्हणजेच ही गावं सरकारच्या नजरेत दुष्काळ सदृश्य आहेत.
जिल्ह्यामध्ये सातत्याने, बीड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये दुष्काळाचं सावट हे गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने. मात्र ज्या काही प्रशासकीय यंत्रणा आहेत त्या यंत्रणेचं याच्याकडे लक्षच नाही. त्या यंत्रणा पाणी साठा किती आहे, बिंदुसरा धरण असेल किंवा माजलगाव बॅकवॉटर असेल, आज बीड शहराला 15 ते 16 दिवसाला पाणी पिण्यासाठी मिळतं आहे. आउटस्कटच्या भागामध्ये 20 दिवसाच्या पुढे पाणी मिळतं. आणि पाणी हे अन्न, वस्त्र, निवारा याचबरोबर पाणी हे जीवनाचा अतिविभाज्य घटक आहे. पाण्याशिवाय कोणतंही काम या ठिकाणी होत नाही आणि पाण्याचा साठा आडातच नाही तर पोहऱ्यात येईन कुठून? आता Maharashtra राज्यामध्ये सध्या काय चालू आहे तर राजकीय सत्ता संघर्ष चालू आहे. यामध्ये जनावरं दगावत आहे, पशुधन दगावत आहे, चारा नाही आहे, जनावरांना पिण्यासाठी पाणी नाही आहे, तर त्याचबरोबर माणसांना सुद्धा प्यायला पाणी नाही. मात्र बीडचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी माजलगाव बॅकवॉटर असेल किंवा बिंदुसरा धरण असेल त्या ठिकाणी व्हिजिट द्यायला पाहिजे. किती पाणी साठा उपलब्ध आहे, माजलगाव बॅकवॉटरमध्ये किती साठा उपलब्ध आहे, शहराला किती दिवसाला पाणी येतं आहे. जिल्हाधिकारी म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो, कारण पालकमंत्र्यांचं तर जिल्ह्यात यायची हिंमतच नाही. जे काय भाजपचे या ठिकाणी आमदार म्हणून यांना पालकमंत्री म्हणून जिल्ह्यात पाठवलंय ते यांच्या असल्या कोणत्याही आढावा बैठकी आम्हाला कोणत्याही चॅनलच्या माध्यमातून प्रत्यक्षात बैठका या ठिकाणी होत नाहीत. आणि हे काय राजकीय मुद्दा म्हणून आम्ही बोलत नाहीत, मात्र पाणी हे सर्वांना मिळालं पाहिजे. ठीक आहे, बाकी रस्ता असन, नाली असन, जे काही विकास कामाचे आहेत ते येतील जातील, प्रलंबित होतील, मात्र पिण्याचं पाणी सुद्धा 15-15 दिवस जर शहरासह ग्रामीण भागात यापेक्षा वाईट अवस्थेत विहिरी आटलेल्या आहेत, आड आटलेले आहेत, तळ्यामध्ये 10 ते 15% पाणी शिल्लक आहे. यावर जिल्हाधिकारी कोणत्याही शब्दाची एक आढावा बैठक घेत नाही. त्यामुळे आमची जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे, हा अराजकीय प्रश्न आहे, पाणी हे सर्वांना पिण्यासाठी लागतंय. त्यामुळे पाण्याचे जे टँकर्स असतील किंवा आणखी ज्या ज्या ठिकाणी कुठं पाणी मिळतंय ते पाणी शासनाने रिझर्व्ह करून, शासनाने स्टोअर करून शहरासह ग्रामीण भागातील जनतेला पिण्याचं पाणी असेल, जनावरांना पाणी असेल, चारा छावण्या असतील, उद्याच्याला जर पशुधन दगावलं त्यानंतर प्रशासन जागा होणार आहे का?
या अगोदरच्या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये जनावरांच्या छावण्या सुरू केल्या होत्या, आता जनावरांच्या छावण्या सुरू झाल्या पाहिजेत. याची मागणी जिल्हाधिकारी, कोणत्या राजकीय पक्षाची काय आवश्यकता आहे? जिल्हाधिकारी हा जिल्ह्याच्या बॉस आहेत, त्यांनी जिल्ह्याची परिस्थिती ही Maharashtra सरकारला कळवली पाहिजे, केंद्र सरकारला कळवली पाहिजे, त्या दृष्टीने उपाययोजना केल्या पाहिजेत. पाणी पुरवठा हा शहरासह ग्रामीण भागाला मिळाला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी. हे बघा, बीड जिल्ह्यात तशी परिस्थिती नाही आहे, ही आपल्यासाठी चांगली बाब आहे. परंतु बीड जिल्ह्याला जर रेल्वेने पाणी आणायचे असलं तर बीड जिल्ह्याला रेल्वे बी नाही आहे. लातूरमध्ये रेल्वे होती म्हणून त्यांनी रेल्वेने पाणी आणलं. आता आपल्याकडे टँकरद्वारे पाणी उपलब्ध केलं जाऊ शकतंय. आजूबाजूच्या ठिकाणावर पाण्याचे जे सोर्स आहेत शासनाने त्याच्यावर काम केलं पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांनी बघितलं पाहिजे. पाण्याचे जे काय स्टोअर टँक आहेत, पाणी ज्या ठिकाणी सार्वजनिकरित्या वापरलं जात आहे त्याच्यावर त्यांनी रिझर्व म्हणजे शासनाने ताब्यात घेतले पाहिजे, तरच बीड शहरासह ग्रामीण भागातील लोकांना प्यायला पाणी मिळेल. जनावरांना चारा छावण्या केल्याशिवाय आता दुसरा पर्यायच नाही, कारण आता पावसाळा संपत आलेला आहे. पाऊस कुठं तालुक्यात इकडं पडतो तिकडं पडतो, म्हणजे आता पावसाच्या भरवशावर न बसता जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकार्यालयात न बसता प्रत्यक्षरित्या ग्रामीण व शहरी भागामध्ये जाऊन पाण्यासंदर्भात काम केलं पाहिजे आणि शहरासह ग्रामीण भागातील जनतेला पाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे.
महसूल विभागाकडून 30 ऑक्टोबरला सुधारित आणि 15 डिसेंबरला अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आली. त्यात मराठवाड्यातील 50 पैशांच्या आत पैसेवारी असलेल्या गावांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती.
नांदेड जिल्ह्यात यावर्षी पावसाची आकडेवारी ही सरासरीपेक्षा जास्त असली <clears throat> तरीसुद्धा पावसाचं वितरण हे अतिशय असमान असं आहे. काही तालुक्यांमध्ये, काही मंडळांमध्ये एकाच दिवशी 250 ते 300 mm एवढ्या पावसाची नोंद झाली, तर अनेक मंडळ असे आहेत की ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे अत्यल्प आहे. त्याचबरोबर जिल्ह्याचं जे प्रमुख पीक आहे सोयाबीन, त्यावर जे वेगवेगळे रोगराई पसरली, येलो मोझाईक व्हायरस असेल किंवा त्याच्याबरोबरीला काही बुरशीजन्य आजार असतील, यामुळे सुद्धा पिकाचं उत्पन्न हे घटलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्याची आणेवारी ही 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे.
दरम्यान अतिवृष्टी, अवकाळी आणि दुष्काळामुळे अगोदरच सोयाबीन, उडीद, मूग, कापूस, ज्वारी या रब्बी पिकांच्या उत्पादनावर परिणाम झालेला आहे. ज्यात पर्जन्यमान कमी झाल्यामुळे मराठवाड्यातील प्रकल्पांनी उन्हाळा सुरू होण्याअगोदरच तळ गाठला आहे. त्यामुळे रब्बीसह आता खरीपातील पिकांच्या उत्पादनावर सुद्धा परिणाम जाणवणार आहे. परिणामी मराठवाड्यात गहू, हळद, ऊस, केळी या पिकांचा पेरा कमी होऊन उत्पादन सुद्धा कमी होणार आहे. ज्यामुळे बाजारपेठेत गहू, ज्वारी, तांदूळ, तूर, मूगडाळ, उडीद डाळ या खाद्यांचे दर व भाजीपाला दर वाढून महागाईचा भडका उडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार आहे.
बीड जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती, संपूर्ण बीड जिल्हा दुष्काळात आहे. दुष्काळामुळं बीड जिल्ह्यामध्ये अगदी सगळ्या पावसाळ्यात 10 ते 12 दिवस पाऊस झालेला आहे आणि पाऊस कमी झाल्यामुळं मच्छीमार संस्थेने जे काय तलावामध्ये मच्छीबीज साठवणूक सुरुवातीच्या थोड्या पावसावर केलेलं आहे त्याची अतोनात नुकसान झालेले आहे, त्याची कसलंही वाढ झालेली नाही. मच्छीमारांनी जाळे खरेदी करणे, आज मच्छीमारावर पूर्ण उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि ह्या बीड जिल्ह्यामध्ये मच्छीमार जवळपास 7 ते 8 हजार मच्छीमार आहेत आणि त्यांच्या उपजीविका करणारे अनेक म्हणजे कुटुंब आहेत, तर त्या कुटुंबावर पूर्णतः उपासमारीची वेळ आलेली आहे. साधारणतः बीड जिल्ह्यामध्ये 140 ते 150 मच्छीमार संस्था आहेत आणि त्या संस्थेची प्रत्येक संस्थेची सरासरी 2 लाख 3 लाख इन्व्हेस्टमेंट झालेली आहे जाळे आणि मच्छी बीज सोडण्यासाठी. आणि ते पूर्णतः म्हणजे त्याचे थोडं पण माशाची वाढ झालेली नाही, बीजला बीज राहिलेले आणि सर्व तलाव आज मृत साठ्यात आहेत.
पण नाही, आता नोव्हेंबरच्या एंडिंगला आता आमच्या संत गाडगेबाबा जलाशय घाणेवाडी येथे फक्त 4%च पाणी उपलब्ध आहे. तर त्यामुळे आणखीन तर पूर्ण हिवाळा जायचा, पूर्ण उन्हाळा जायचा, म्हणजे जवळपास 7 ते 8 महिने जायचे अजून. तर यासाठी शासनानं आम्हाला पाण्यासाठी जे जे संत गाडगेबाबा जलाशयाच्या आजूबाजूला परिसर आहे, जालना तालुक्यामध्ये जे जे परिसर आहे त्या परिसरामध्ये पाण्याची उपयुक्त अशी योजना करावी. एक तर जायकवाडीतून पाणी द्यावे, अन्यथा टँकर 2-2 चालू करावे. जे काही होईल, जे काही शासनाने पाण्याच्या व्यवस्था चालू करता येईल ते चालू कराव्या. आणि जे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की जनावरांसाठी जो चारा छावण्या करतात शासन, तर चारा छावण्या चालू न करता तुम्ही तुमच्याकडे डिपार्टमेंट आहे, तुमच्याकडे पूर्ण माहिती आहे शासनाकडे, त्यांनी ज्या ज्या शासनाच्या माणसाकडे जे जे जनावर आहे तर जनावरांच्या मालकांच्या खात्यावर त्यांनी पैसे टाकावे. कारण की चारा छावण्यामध्ये असा खूप प्रमाणे भ्रष्टाचार होतोय, तर ते पैसे तुम्ही चारा छावण्यावर न देता चारा जनावरांच्या मालकाच्या खात्यात चारा पैसे द्यावे. आणि पाण्याची जे संभाव्य दुष्काळग्रस्त परिस्थिती लक्षात घेता शासनाने लवकरच हे पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा, जेणेकरून परिसरातील नागरिकांना पाणी टंचाई भासणार नाही.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गावे 1356, पैसेवारी 45.51. जिल्हा धाराशिव, गावे 710, पैसेवारी 47.28. जिल्हा बीड, गावे 1396, पैसेवारी 46.48. जिल्हा परभणी, गावे 832, पैसेवारी 47.68. जिल्हा नांदेड, गावे 1562, पैसेवारी 47.87. जिल्हा जालना, गावे 971, पैसेवारी 46.
जिल्हा हिंगोली, गावे 707, पैसेवारी 48.07. मराठवाड्यात नुकतेच केंद्राच्या पथकाने छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, बीड या चारही जिल्ह्यात प्रातिनिधिक रूपात दुष्काळी स्थितीची पाहणी केली, ज्यात शेतकऱ्यांनी पिके, पाणी, जनावरांचा चारा, कुटुंबाचे अर्थकारण भागविण्यातील अडचणी, कर्जफेड करण्यातील अडचणी, रब्बी पिकांवरील संकट आदी विषयांची मांडणी करून मायबाप सरकारने दुष्काळाच्या या संकटात भक्कम आधार देण्याची व पाण्याविना शेती शक्य नाही हे ओळखून शेतीला पाण्याची सोय करण्याची मागणी केली होती. Dhananjay Solanke, Max Maharashtra, Marathwada.